नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कथित गोरक्षक संघटनांचे कार्यकर्ते व पोलीस अधिकाऱ्यांविरोधात कोरेगावातील कुरेशी समाज आक्रमक, जिल्हाधिकारी कार्यालयात सादर केले निवेदन. गोवंश हत्या बंदी कायद्याच्या नावाखाली धुडगूस सुरू असून निवडक संघटनांचे कार्यकर्ते आणि पोलीस यंत्रणेकडून होणाऱ्या त्रासाला कंटाळून कुरेशी समाजाने राज्यात जनावरांच्या खरेदी विक्रीवर बहिष्कार टाकला आहे. या प्रकरणी आम्हा व्यापाऱ्यांवर अन्याय करणाऱ्या कथित संघटनेचे पदाधिकारी व पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, अशी मागणी कोरेगाव तालुक्यातील कुरेशी समाजाने केली आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष मान्य दीपक भाऊ निकाळजे व महाराष्ट्राचे उपाध्यक्ष दादासाहेब ओवाळ, अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष शाहिद कुरेशी यांनी समाज बांधवांसह जिल्हाधिकारी कार्यालयातील नायब तहसीलदार श्रीमती कदम यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. तसेच होत असलेल्या अन्यायाबद्दल सविस्तर माहिती दिली. शाहिद कुरेशी यांनी पत्रकारांना सांगितले की, सरकारी नियमांचे पालन करून जनावरांची आम्ही खरेदी विक्री करत असूनही काही विशिष्ट असामाजिक घटकांकडून जनावरांची वाहतूक करणारी वाहने अडवून मारहाण करणे, जनावरे जप्त करणे, पैसे उकळणे, खोटे गुन्हे दाखल करणे, गोमांस बाळगल्याच्या संशयावरून हल्ले करणे असे प्रकार सर्रास सुरू असल्याने कुरेशी समाज आंदोलनात उतरला आहे. कोरेगाव तालुक्यातील विविध भागातील आम्ही रहिवासी असून आमचा जनावरे खरेदी विक्री करण्याचा व्यवसाय आहे. आम्ही सर्वजण सातारा जिल्ह्यामधील कृषी उत्पन्न बाजार समितीमधून तसेच शेतकऱ्यांकडून जनावरे खरेदी करून पुन्हा ते अन्य दुसऱ्याच्या बाजारामध्ये विक्री करण्याचा व्यवसाय करत आहोत. या व्यवसायामध्ये आम्हाला एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जनावरांची वाहनाद्वारे वाहतूक करावी लागत असून राज्य शासनाने घालून दिलेल्या नियमाप्रमाणे व प्रचलित कायद्याच्या अधीन राहून जनावरे वाहतूक करत आहेत. सर्व व्यावसायिकांना प्रत्येक बाजार समितीने जनावरे खरेदी विक्री करण्यासाठी परवाना देखील दिला आहे. आम्ही जनावरे खरेदी करत असताना पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडून प्रमाणपत्र घेतल्याशिवाय खरेदी करत नाही. सर्व व्यापारी फक्त म्हैस जातीचे जनावरे खरेदी करत आहेत, त्यास शासनाने परवानगी दिली आहे. आम्ही व्यापारी कोणत्याही गोवंश जातीचे जनावरे खरेदी अथवा विक्री करत नाही. आम्ही सर्व व्यापारी गोवंश जातीचे जनावरे खरेदी विक्रीस बंदीस समर्थन करत आहोत. आम्ही आमचा व्यवसाय करताना कोणत्याही बेकायदेशीर मार्गाचा वापर करत नाही, असे त्यांनी निदर्शनास आणून दिले. मात्र अलीकडील काळामध्ये आम्ही जनावरे खरेदी केल्यानंतर त्यांची वाहतूक करत असताना काही स्वयंघोषित गोरक्षक संघटनांचे सदस्य व काही वेळा पोलीस अधिकारी आमची वाहने अडवून वाहनांची तपासणी करतात.
या तपासणी दरम्यान आमच्याकडे सर्व कागदपत्रे असून देखील आम्हाला तसेच आमचे वाहन चालकास मारहाण करतात, धमकी देतात, जातीवरून शिव्या देतात व विनाकारण खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवत आहेत, असा आरोप कुरेशी यांनी केला आहे. कथित गोरक्षक हे टोल फ्री नंबर 112 यावर फोन करून आमची जनावरे जबरदस्तीने पोलीस ठाण्यात नेऊन आमच्या विरोधात गुन्हे दाखल करत आहेत. गोरक्षक व संबंधित पोलीस हे कोणत्याही कायद्याचा अवलंब न करता सदर जनावरे ही व्यापाऱ्यांना परत न करता जाणीवपूर्वक गोशाळेत पाठवत आहेत, जेणेकरून आम्हाला आर्थिक नुकसान होईल व गोरक्षक संबंधित पोलीस यांना त्यांचा गैरफायदा होईल, असे त्यांनी निदर्शनास आणून दिले.